मित्रांनो नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र. बघा, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये दोन मुद्दे आणलेले आहेत. पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, दोन्ही मुद्दे एकमेकाशी परफेक्ट कनेक्टेड आहेत आणि हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा. तुम्ही हा व्हिडिओ कमीत कमी 10 ग्रुपमध्ये नक्कीच पाठवणार. मित्रांनो नमस्कार, आपण आज एका अशा विषयावरती बोलतोय, तर बोलण्यापूर्वी सर्वांना एक विनंती आहे, फटाफट लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काल विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालू होते त्यावेळेस एक असं प्रकरण घडलंय, ते प्रकरण जास्त आज सोशल मीडियावरती ट्रेंड आहे कालपासून. बघा, अनिल परब, शंभू राजे देसाई ह्या दोघांमधील वाद नेमका काय होता आणि तुम्हाला यातून काय तुम्हाला समजलं हे बघून घ्या. बघा, आतापर्यंत मुंबईचे लोक या लोकांना दिसले नाहीत, मुंबई या लोकांना दिसली नाही, मुंबईतील मराठी माणूस या लोकांना दिसला नाही, म्हणजेच उबाठाला. कारण उबाठा आता उराडे बडवत आहे मुंबईच्या नावावरनं. तुम्हाला मी मित्रांनो तीन गोष्टी सांगतो. हे बघा, मुंबईमध्ये ज्या रोडचे कॉन्ट्रॅक्ट दिले ते कॉन्ट्रॅक्ट आतापर्यंत ठाकरेंनी 5 गुजरातीच भावांना दिलेले आहेत, म्हणजे गुजरात्यांना दिलेले आहेत, मराठ्याला टाळून. आता ज्यावेळेस मनपाची निवडणूक येते त्यावेळेस यांचं प्रेम हे उफाळून येतं आणि त्यावेळेस यांची मराठी अस्मिता ही जागी होते. आता या विधान भवनामध्ये झालं काय, विधान भवनामध्ये सरकारला घेरण्यासाठी, सरकारला गोंधळून टाकण्यासाठी एखादी अशी मागणी करायची, ती मागणी सरकारनं मान्य केली तरीही सरकार गोत्यामध्ये येईल आणि ते मागणी मान्य नाही केली तरीही सरकार ही गोत्यामध्ये येईल. म्हणजे दोन्हीकडून सरकारला आडकित्यामध्ये धरायच्यासाठी अनिल परबांनी एक तिथं मुद्दा मांडला होता. तो मुद्दा असा होता, आता तुम्ही प्रथमतः समजून घ्या की मुंबई रिडेव्हलपमेंटमध्ये येते, कारण मुंबईमध्ये काही जुन्या एस्टॅब्लिश पाडून, बिल्डिंगे पाडून त्या ठिकाणी नवीन नवीन इमारती उभारतात, काही इमारती शासन उभा करतं. मग या सगळ्याच इमारतीमध्ये जे घरे बांधले जातील इथून पुढे त्यामध्ये 40% राखीव हे मराठी माणसाकरता ठेवावं असं मत हे अनिल परबाने मांडलंय. तुम्ही एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, ही इथून पुढे मुंबईत जी घरे बांधले जातील त्यामध्ये 40% घरे ही मराठी लोकांसाठी राखीव, 100 पैकी 40 घरे हे राखीव ठेवायचे.
आता ह्या गोष्टी जर आणल्या तर काय होईल, जर ह्या GR किंवा ह्यावरती विचार करून जर ह्या गोष्टी लागू केल्या तर परप्रांतीय हिंदी भाषिक जे काही मतं आहेत ते भाजपपासून दूर जातील. आणि ह्या गोष्टी जर मान्य नाही केल्या तर हे लोकांमध्ये एक नवीन नेरेटिव्ह आणू शकतात. ते म्हणजे काय, या सरकारला मराठ्यांचा काही काळजीच नाही, मराठींची काही काळजी नाही आणि हे लोक मराठी द्रोही आहेत, त्यांना काही देणं घेणं नाही. हे दोन्हीही नेरेटिव्ह हे त्यांना याच्या माध्यमातून सिद्ध करायचं होतं. हे असं प्रकरण आहे. आणि यावरती बोलताना शंभूराजे देसाई काय बोलले ते तुम्ही समजून घ्या. शंभूराजे बोलले, 2019 पासून 2022 पर्यंत तुमचं सरकार होतं, तुमचे मुख्यमंत्री होते, मग ह्या 3 वर्षामध्ये तुम्ही हा निर्णय का नाही घेतला आणि तुम्हाला हा निर्णय आता सरकारने घ्यावा असा तुम्हाला का वाटतो? कारण तुम्हालाही माहिती आहे तो निर्णय तुम्हीही त्यावेळेस घेऊ शकत नव्हता आणि ते सरकार कुणाचंही असो तो हा निर्णय घेऊ शकत नाही हे तुम्हाला माहिती आहे. असा ज्यावेळेस उलट प्रश्न शंभूराजे देसाईंनी विचारला त्यावेळेस आता यांच्या पुढील कुठलाही गोष्ट किंवा कुठलीही बोलायचा मुद्दा शिल्लकच नाही, काय बोलावं काय कळलंच नाही. आता पुढे सगळे बोलायच्या गोष्टी ब्लॉक झाल्या, कारण सगळं आपलं पितळ उघडं पडलं, आपले सगळे जे काय होतं मागे कारस्थान केलं ते सगळंच उघडं पडलं यांचं. आणि लोकांपुढे एक समज आला की ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर असतात. मग त्यावेळेस परबाने गद्दार गद्दार हे त्या ठिकाणी उद्भवलं आणि त्यावरूनच शंभूराजे देसाई बोलले, गद्दार कोणाला बोलतो रे, बाहेर बघतो तुला. तुझं वाक्य काय असेल,
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा.
अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये.
आता काय झोमतंय का कानाला?
मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते का?
तू काय?
पण ह्या फक्त हे त्यांनी परबाने हे का त्यांना उचकावलं, एकच कारण आहे, कारण त्या प्रश्नावरती यांच्याकडे उत्तर काहीच नाही. फक्त मराठी मतासाठी, BMC साठी हे कोणत्या कोणत्या थराला जाऊन राजकारण करतील आणि मराठी माणसासमोर हे काय काय अजून उभा करतील हे देव जाणे. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा आणि यांचे तुम्ही व्हिडिओ बघू सुद्धा जाऊ नका. हा होता पहिला मुद्दा. याविषयी सरकारला कोंडीत धरण्यासाठी जो याने काही नंगा नाच चालू केलाय हा अजूनही चालू आहे.
पण या विरोधामध्ये सरकार सक्षमपणे आपली बाजू मांडतंय. शंभूराजे यांच्या माध्यमातून त्यांना चपराक अशी मिळाली आहे, त्यांचा हा मनसुबा त्या ठिकाणी गळून पडलाय. आता वळूया आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊनी, देवाभाऊनी एक असा मास्टर स्ट्रोक दिलेला आहे. कारण ज्या वेळेसपासून महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव म्हणजेच गणपती आणि शिवजयंती हे दोन्ही सण मराठी लोकांनी ह्या सर्वांनी एकत्रित येऊन एखादा उत्सव त्या ठिकाणी करायचं कारण काय की सर्व जाती धर्म सगळ्या गोष्टी सर्वांचे मन त्या ठिकाणी जुळले पाहिजे, यासाठी टिळकांनी हे दोन्ही उत्सव महाराष्ट्रामध्ये चालू केले. पण आता देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलंय की ह्या गणपती उत्सव फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवायचा नाही आपल्याला, हा आपल्याला असा इव्हेंट करायचा आहे. कारण गणपती म्हटलं की लहानापासून थोरापर्यंत म्हातारे तरुण सगळ्यामध्ये एक भावनेचा विषय असतो आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा उत्सव म्हटलं तर गणपती असतो. आणि हा गणपती महाराष्ट्रापासून जगापर्यंत पोहोचवायचं काम हे भाजप सरकारनं हातामध्ये घेतलंय आणि तसा निर्णय सुद्धा आलेला आहे. कारण देवाभाऊनं कालच त्यांचे आशिष शेलारच्या मार्फत त्यांनी जाहीर केलं की गणेश उत्सवाला महाराष्ट्रामध्ये राज्य उत्सव, राज्य महोत्सव म्हणून या ठिकाणी हा 9 ते 11 दिवसाचा जो सोहळा आहे तो संपन्न होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो 100 कोटीची तरतूद सुद्धा केली आहे. हे धमाकेदार बातमी. आतापर्यंत हा असा निर्णय कोणीच नाही घेतला. वर्षानुवर्ष हा उत्सव साजरा होतो, पण हा निर्णय जो कोणी घेतला असेल, जो कोणी मास्टर स्ट्रोक मारला असेल ते म्हणजे देवाभाऊ आहेत. तुम्ही एक गोष्ट ध्यानामध्ये ठेवा, प्रत्येक वेळेस हे लिबरांडो लोक सांगायला पुढे येतात की या सरकारला मराठीचा कळवळा नाही, मराठी आत्सा नाही, मराठीवर प्रेम नाही. अरे हे लोक प्रत्येक गोष्ट अशी करतात. शासनामधील जे महायुतीचे काही सरकार आहे, हे सरकार मराठीसाठी, मराठी माणसासाठी प्रत्येक पाऊल हे यशस्वी टाकत आहे. ते मराठी भाषेला अभिजात दर्जा असेल किंवा गृहमंत्रालयातील पत्रांना उत्तर हे मराठीतून येत असेल किंवा आता ह्या गणेश उत्सवाला एक राज्य उत्सव किंवा राजकीय उत्सव म्हणून त्याला 100 कोटीची मदत करून हा उत्सव हा मोठ्या प्रमाणे महाराष्ट्रामध्ये सेलिब्रेट व्हावा आणि याच्या माध्यमातून जे काय यातनं मित्रांनो 2 ते 3 फायदे होते. एक पहिला फायदा ते म्हणजे जे आपले जे काही भावनिक आपण साध हे गणरायाला घालतो त्यावेळेस आपण पूर्ण सहकुटुंब सहपरिवार एकत्र येतो. याच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या जगानं हे महाराष्ट्राकडे यायचा प्रयत्न करावा. कारण काय होईल, जो व्यवसाय आहे, उद्योग आहे त्या दिवसामधले त्याला चालना मिळेल आणि परिणामी जे काही आपलं व्यवसाय आहे शासनाचा तोही या ठिकाणी होईल. आणि पर्यटन जे आहे तो जास्ती प्रमाणामध्ये यावेळेस महाराष्ट्रामध्ये लोक गणपती पाहायला खूप दुरून येतात आणि यावेळेस कोट्यावधी रुपयाची उलाढाल होते. त्यामुळे आपलाच मराठी माणूस या ठिकाणी उत्पन्न मिळवू शकतो. 11 दिवसामध्ये तो 4 ते 5 वर्षापर्यंत नाही सॉरी 4 ते 5 महिन्यामध्ये जेवढं कमवतो तो ह्या 11 दिवसामध्ये कमवतो. एवढा प्रचंड हा उत्सव मोठा करायचं नियोजन हे सरकारने घेतलं. तसा GR त्यांनी पारित केला आहे आणि सांगितलंय की हा जे गणेशोत्सव आहे हा कुठल्याही मंडळापुरता आता मर्यादित नाही. हा गणेश उत्सव हा राज्याचा उत्सव आहे, राजकीय उत्सव आहे आणि याच्या माध्यमातून थोर पुरुषांचे इतिहासामधील देखावे तुम्ही सादर करा आणि यातून लोकांपर्यंत महाराष्ट्राचा इतिहास पोहोचवायचं काम करा. कारण गणेश उत्सवामध्ये भारतातीलच लोक नाही तर जगातील पर्यटक सुद्धा या ठिकाणी ह्या उत्सवाचा आनंद घ्यायला येणार आहेत. मग त्यावेळेस काय होईल, जी आपली संस्कृती आहे, जो आपला इतिहास आहे, जे आपले थोर पुरुष आहे, जर हे देखाव्याच्या माध्यमातून जर सादर केले तर लोकांना अधिक लवकर पटेल आणि लोकांना एक प्रश्न पडेल, अरे हा व्यक्ती कोण आहे, हा महापुरुष कोण आहे, तर इतिहास काय, आणि जी आपली संस्कृती आहे ही संस्कृती आपोआप जगासमोर येईल. मराठीचे सांगू कौतिके किती, आता ह्या मराठीचं कौतिक फक्त महाराष्ट्रापुरतं ठेवायचं नाही, याचं कौतिक हे पूर्ण भारतामध्ये त्यांनी केलेलं आहे अभिजात दर्जा देऊन. आता हेच कौतिक हे पूर्ण जगामध्ये पसरवायचा वसा या सरकारने घेतला आहे. एवढे अप्रतिम चांगले कामं आहेत, पण हे चांगले कामं यांना पचणार नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी चूक काढायची असते आणि फक्त सरकारला डवचायचं असतं आणि लोकांमध्ये कसं एखादं फेक नेरेटिव्ह सेट करता येईल यांचं लक्ष याकडे असतं. पण प्रत्येक चाल, प्रत्येक पाऊल ह्या सरकारचा, महायुतीमधील तिन्ही पक्षाचा हा फुकून फुकून आहे आणि ते प्रत्येक पाऊल हे मराठी लोकांसाठी हे प्रेरणादायी आहे, आशावादी आहे. आणि या शासनाकडे पाहिलं तर वाटतंय काहीतरी भविष्यामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये खूप काही मोठं होणार आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आणि तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? कारण प्रत्येक चाल ही निकामी होत आहे उबाठा गटांची आणि त्यांच्या मित्रपक्षांची, आणि तेही हे जे काही घडत आहे हे सरकार ते पण नैतिक जबाबदारीतून करत आहे, हेही तेवढंच सत्य आहे. तुमचं मत नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवायचा तुम्ही प्रयत्न कराल अशी अपेक्षा करतो. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.